मौजे शिंगवे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकोरेमळा या शाळेचं नाव आंबेगाव तालुक्यात शैक्षणिकदृष्ट्या पहिल्याच क्रमांकावर असून या शाळेनं झाडे जगवा झाडे लावा हा उपक्रम हाती घेतला असून शाळा व ग्रामस्थांच्या मदतीनं दोनशे सत्तर वृक्षांचं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी भीमाशंकर सहकारी साखर कारखाना संचालक नितीन वाव्हळ, मुख्याध्यापक बाबाजी गाडवे, नितीन शेजवळ, माजी उपसरपंच संतोष वाव्हळ, आबाजी वाव्हळ, नाता वाव्हळ, गुलाब वाव्हळ, ओंकार वाव्हळ, वैभव वाव्हळ, रामदास वाव्हळ, मधुकर वाव्हळ, नितेश वाव्हळ, दिगंबर वाव्हळ, राहुल गाडीलकर, सुभाष वाव्हळ, अक्षय वाव्हळ, पप्पू बाळसराफ, संदीप वाव्हळ, मयूर वाव्हळ, शरद वाव्हळ आदी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकोरेमळा शिंगवे या शाळेत शिकणारे सर्व विद्यार्थी, त्याचप्रमाणे साकोरेमळा या मळ्यामध्ये जे सर्व काही तरुण मित्रमंडळ आहे यांच्या संयुक्त विद्यमानं या परिसरामध्ये आज वृक्षारोपण करण्यात येत आहे. पर्यावरणाविषयी मुलांमध्ये जाणीव जागृती व्हावी आणि येणारे जे भविष्यातलं पर्यावरणाचा जे धोका आहे तो विद्यार्थ्यांना समजावा या उद्देशानं या ठिकाणचे जेवढे तरुण मित्र आहेत या सर्वांनी आमच्या विद्यार्थ्यांना या उपक्रमामध्ये सहभागी करून घेतलं आणि या विद्यार्थ्यांच्या म-, मदतीनं त्यांच्या हस्ते या ठिकाणी हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याबद्दल या सर्व तरुण मित्रांना शाळेच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो आणि असेच नवनवीन उपक्रम भविष्यात देखील आपण राबवावेत अशी आपणा सर्वांना या ठिकाणी विनंती करतो.
ओके स्टार्ट.
झाडे लावूया झाडे जगूया या अभियानानंतर अभियाना अभियानानुसार आपण आज आपल्या साकोरेमळ्यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा साकोरेमळा यांच्या यांच्याकडून आज आपण जवळपास दोनशे सत्तर झाडांची लागवड करतोय.
कोणत्या प्रकारचे झाड आहे?
तर ती झाडं जांभळीची झाडं, यामध्ये तीस एक झाडं जांभळीची, गुलमोहराची जवळपास चा चाळीस एक गुलमोहर आहे, काशीची असेल एक पंचवीस तीस, परत बाकीचे अजून बऱ्याच प्रकारचे म्हणजे दहा पंधरा प्रकारची झाडं आहेत. दोनशे सत्तर. आणि त्याच्यानुसार आपण जवळपास मळ्यामध्ये वीटभट्टीपासून तर ते ओढ्यापर्यंत जवळपास दोनशे सत्तर झाडांची लागवड करीत आहोत.
रोडच्या कडेला लावलं.
हा रोडच्या कडे आणि बंद केले ना. आणि झाडं नुसतीच लावायची नाही तर त्याच्यासाठी आपण इथून पुढच्या आपण म्हणजे पुढचं पण नियोजन केलेलं आहे, त्यानुसार मग आपण ठिबकद्वारे झाडांना पाणी घालायचं नियोजन म्हणा किंवा बाकीचं पण त्याला कंपाऊंड असेल, म्हणजे सर्व तरुण मित्र सगळे सहकारी मित्र आपल्याला मदत करत आहेत.
बरं, अं, पावसाळा ऋतू आला का साधारणपणे झाडं जगवा आणि झाडे लावा ही संकल्पना चालू होते.
हा हा हा
तर अं, झाडं लावतात पण लोक, लावण्याचं पण अं, असतंय, पण अं, जे लावतात त्या लोकांना तुम्ही काय संदेश देता?
हा हा हा. झाडांचं लावण्याचा मागचा एकच हेतू आहे का झाड लावली तर आपल्याला भविष्यात त्याच्यापासून फायदा देखील आहे. पण लावताना नुसतंच लावायची म्हणून लावली नाही पाहिजे, जेणेकरून का त्याचं पुढं आपल्याला टिकवता पण आली पाहिजे. हे लावण्याचा एक हेतू म्हणजे मनामध्ये धरला तर चांगलं होईल सर्वांनीच लावायच्या दृष्टीने.
न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, आज चोवीस तास, आंबेगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.